The Daily Update News.
आज दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी यवतमाळ जिल्हा पोलीस दलातर्फे तसेच जिल्हाधिकारी कार्यालय यवतमाळ यांच्या संयुक्त विद्यमाने माननीय यवतमाळ जिल्हा पोलीस अधीक्षक श्री कुमार चिंता सर आणि यवतमाळ जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय श्री विकास मीना सर यांच्या मार्गदर्शनाखाली भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त एक कदम देश की एकता और अखंडता के लिए रन फॉर युनिटी या कार्यक्रमाअंतर्गत रन फॉर युनिटी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. सदर दौड अमोलकचंद कॉलेज महाविद्यालय यवतमाळ येथून सुरू करण्यात आली. अँग्लो हिंदी हायस्कूल, जाजू चौक, येरावार चौक, मायदे चौक अशी येऊन परत अमोलकचंद कॉलेज महाविद्यालय यवतमाळ येथे समाप्त करण्यात आली. या युनिटी पदयात्रा दोन हजार पंचवीसमध्ये यवतमाळ जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय श्री विकास मीना, यवतमाळ जिल्हा पोलीस अधीक्षक श्री कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक श्री अशोक थोरात, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री दिनेश बैसाने, क्रीडा अधिकारी घनश्यामजी राठोड, युवा भारत केंद्र श्री सारंग मेश्राम, अनिलजी डेंगे, बीजेपीचे युवा सूरजजी गुप्ता, राष्ट्रवादीच्या प्राची थोटे, पोलीस अधिकारी, महिला पोलीस अधिकारी सोबत संपूर्ण पोलीस अंमलदार, शाळकरी विद्यार्थी, प्रतिष्ठित नागरिक असे अंदाजे दोन हजार पाचशे नागरिक उपस्थित होते. सर्वांच्या सहयोगाने आणि पुढाकाराने एकता के दौड स्पर्धा यशस्वी पडली. तसेच संपूर्ण यवतमाळ जिल्ह्यामध्ये सर्व पोलीस स्टेशन स्तरावर भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त एक कदम देश की एकता और अखंडता के लिए रन फॉर युनिटी या कार्यक्रमाअंतर्गत रन फॉर युनिटी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. यामध्ये अंदाजे पाच हजार नऊशे एकोणचाळीस नागरिक उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.